राजकीय वैमनस्य किती भयंकर असतं याचा प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. सत्ता पिपासू वृत्ती जन्माला आली की माणूस मृतदेहाचे थर रचतो आणि खुर्ची मिळवतो, असं अनेकदा आपण सिनेमांमध्येही पाहिलंय. तामिळनाडूत सुद्धा असाच एक धक्कादायक प्रकार घडलाय. एकोणीसशे पंच्याऐंशी साली सुरू झालेल्या हत्येच्या सत्रात सहभागी असणाऱ्या एका आरोपीला मुंबईच्या खंडणी विरोधी पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. हत्येच्या गुन्ह्यातून तो जामिनावर सुटला, पण जीव वाचवण्यासाठी नाव बदलून, ओळख मिटवून मुंबईत राहू लागला. दीड करोड लोकसंख्या असलेल्या या शहरात पोलिसांनी त्याला कसं शोधून काढलं, तुम्हीही पहा.
सहा वर्षापूर्वी हत्या, सहा वर्षानंतर अटक. तामिळनाडूतल्या राजकीय हत्याकांडाचा थरार. राजकारणाची रोजची कुणकुण, सुडाच्या इराद्याने खून. राजकारणातला रक्तरंजित इतिहास. तामिळनाडूच्या खुन्याची मुंबईत धरपकड. साल एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार बारा. ठिकाण तामिळनाडू. घटना राजकीय वैमनस्यातून हत्याकांड. तामिळनाडूतील जगप्रसिद्ध पक्ष D M K या पक्षाचा खुनी इतिहास जगासमोर आलाय.
पंच्याऐंशी साली तामिळनाडूतल्या D M K पक्षाचे प्रवक्ता आणि त्यांच्या पत्नीची विरोधकांनी हत्या केली. या हत्येचा बदला म्हणून दोन हजार बारा साली पुन्हा दोन हत्या झाल्या. या हत्येप्रकरणी एकूण सात जणांना तामिळनाडू पोलिसांनी अटक केलेली होती. मात्र हे सातही जण जामिनावर सुटले, पण त्यातला एक आरोपी हा हायकोर्टामध्ये जामिनावर सुटल्यानंतर कोर्टात सुनावण्यांना उपस्थित न राहता मुंबईत पळून आला आणि सायनच्या तमिळ वस्तीमध्ये आपलं नाव बदलून राहत होता. अखेर मुंबईच्या खंडणी विरोधी पथकानं त्याला बेड्या ठोकून तामिळनाडू पोलिसांच्या स्वाधीन केलंय.
आणि त्यामध्ये एकूण सात लोकांना तामिळनाडू पोलिसांनी अटक केलेली. अटक केल्यानंतर काही दिवसांनी माननीय सत्र न्यायालयाने त्यांना जामीन दिल्यानंतर त्या आरोपीवर परत दुसऱ्या राजकीय पक्षाने जीवघाणे तीन वेळा हल्ला केले, त्यातून तो बचावला होता.
दिनांक तेवीस मार्च दोन हजार एकोणीस. ठिकाण सायन, मुंबई, मायानगरी. तामिळनाडूत विरोधी पक्षातील दोन कार्यकर्त्यांची हत्या करून एक आरोपी साल दोन हजार बारा साली मुंबईत पोहोचला. हा खुनी पॅरोलवर सुटला. तो तुरुंगात पुन्हा परतलाच नाही. मुंबईतील सायन परिसरात तमिळ वस्तीत नाव बदलून राहत होता, पण तामिळनाडू पोलीस या आरोपीचा शोध घेत होते. त्यानुसार तामिळनाडू पोलिसांचं एक पथक मुंबईत दाखल झालं. त्यांनी मुंबई पोलिसांच्या मदतीने सायन परिसरात सापळा रचला आणि केवळ एका फोटोच्या आधारे या खुन्याला बेड्या ठोकल्या.
आमच्या खंडणीविरोधी पथकाने ह्युमन रिसोर्सेसच्या सहाय्याने त्याचा शोध घेतला असता तो वेगळ्या नावाने राहत असल्याचे दिसून आले. आम्ही तामिळनाडू पोलिसांशी संपर्क साधून वॉरंट आणि इतर कागदपत्रांची मागणी केल्यानंतर काल बावीस तारखेला त्याला आम्ही अटक केली. आज तेवीस तारखेला कोर्टासमोर त्याला प्रोड्यूस केलं असतं. माननीय न्यायालयाने त्याला तामिळनाडू कोर्टात हजर करण्यासाठी चार दिवसाचं ट्रान्झिट रिमांड दिलेलं आहे.
पोलिसांनी मुख्य आरोपी प्रकाश जगदीश पांडियन उर्फ अभिमन्यूला बेड्या ठोकल्या. या आरोपीला तामिळनाडू पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. सहा वर्षांनंतर त्याची जेलवारी निश्चित केली आहे. तामिळनाडूच्या राजकीय संघर्षाचं हे उत्तम उदाहरणच म्हणावं लागेल. Krishna Sonarwadkar, T V nine Marathi, Mumbai.
तो मुंबईत येऊन नाव बदलून राहत होता. गेल्या दोन वर्षांपासून तो कोर्टात सुद्धा हजर राहिला नव्हता. अखेर मुंबईच्या खंडणी विरोधी पथकानं त्याला अटक केलेली आहे. आरोपीला तमिळनाडू पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रेसोबत Krishna Sonarwadkar, T V nine Marathi, Mumbai.